आणि आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी समोर येते. अमरावती लोकसभा मतदारसंघाबाबत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी अतिशय महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे. अमरावतीमध्ये नवनीत राणांना उमेदवारी देण्यावर नाराजीचा सूर दिसतोय. खास करून बच्चू कडूंनी याला तीव्र विरोध दर्शवलाय. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी ही बैठक सध्या सुरू आहे. आमदार बच्चू कडू, आनंद अडसूळ आणि अभिजित अडसूळ उपस्थित आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघाचा तिढा सोडवण्याची जबाबदारी महायुतीनं मुख्यमंत्र्यांकडे दिली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री आमदार बच्चू कडू तसंच अडसुळांसोबत चर्चा केली जाते. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या संपर्कात आहेत. कपिल, सध्या बैठकीत काय काय घडतंय, काय मुद्दे चर्चिले जात आहेत?
काही वेळापूर्वीच ही बैठक सुरू झालेली आहे. बच्चू कडू असतील, अडसूळ परिवार असतील आणि मुख्यमंत्री स्वतः या अमरावतीच्या मुद्द्यावरती बैठक त्यांनी सुरू केलेली आहे. एकंदरीत नवनीत राणा यांना विरोध दर्शवलेला आहे अडसूळ आणि बच्चू कडू यांनी, आणि ही नाराजगी दूर करण्याचं महत्वाचं काम आज मुख्यमंत्री करणार आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की बच्चू कडू हे महायुतीवर नाराज आहेत. त्यांनी काही दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं, जर महाविकास आघाडीने मला तिकीट दिलं तर तिथून मी लढायला तयार आहे, एवढी नाराजगी त्यांनी व्यक्त केली होती. ही बच्चू कडूंची ही नाराजगी आहे ही आता कमी करायची आणि कशी ती दूर करायची यावर आता मुख्यमंत्री कॉन्सन्ट्रेट करतायत आणि त्यासाठी ही बैठक आज सुरू आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जो राणाचा मुद्दा आहे, नवनीत राणाचा, त्या मुद्द्यावरूनही चर्चा सुरू आहे की ह्या नावाला दोघांनीही, अडसूळ परिवार असतील किंवा बच्चू कडू असतील, ह्या दोघांनीही विरोध दर्शवलेला आहे आणि दुसरीकडनं मात्र भाजपाने त्यांना तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे आता ही नाराजगी दूर करणं गरजेचं आहे. युतीचा धर्म पाळण्यासाठी यांचं मनोमिलन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ही बैठक खूप महत्त्वाची ठरली जाते.
कपिल, धन्यवाद. वेळोवेळी तुमच्याकडनं या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स घेत राहू.